हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि गणपती बाप्पाचा आज आमच्या इथला शेवटचा दिवस आहे. आज गणपती बाप्पा आपल्या घरी जातील. तर काल रात्री गणपती बघायला गेलो होतो आणि खूप उशीर झाला, 1 वाजला आम्हाला घरी यायला. आणि तरीही आम्ही जे देखावे होते ते बघितले नाही गर्दीमुळे. फार गर्दी होती, लाईनमध्ये उभं राहायचं होतं. जर आम्ही ते देखावे जर बघितले असते आणि लाईनमध्ये उभं राहिलो असतो तर मग आम्ही पहाटे 4पर्यंत घरी आलो असतो कदाचित. कारण भूत बंगल्याचा जो देखावा होता तिथे जवळजवळ 1-1.5 किलोमीटर लाईन होती आणि त्या लाईनीत जर आम्ही उभं राहिलो असतो तर कदाचित आम्हाला या 2 तास तिथं गेले असते. परत द्वारका होती, पाण्यामधली द्वारका, तर त्याचा पण देखावा होता, खूप छान असं होतं ते. पण तिथं पण तेवढीच गर्दी होती आणि तिथं पण आम्हाला 2 तास सहज लागले असते, जास्त पण कमी नाही. आणि जर ते दोघी देखावे जर बघितले असते आणि अजून एक्स्ट्राचे बघितले असते तर मग पहाटे पहाटे पहाटेच आम्ही घरी आलो असतो. आणि आज रोनीची शाळा पण होती, तर मग त्यामुळे पण आम्हाला थांबता आलं नाही. आणि आज माझी डेंटिस्टची अपॉइंटमेंट पण आहे. आज खालच्या दातांना क्लिप लागणार आहेत आणि मागच्या वेळेलाच मला सांगितलं होतं आणि मागच्या वेळेलाच अपॉइंटमेंट त्यांनी घेऊन ठेवलेली होती की तुम्ही या या तारखेला यायचं. तर मला तिथे पण जायचं आहे. आणि रात्री 1 वाजता घरी आली आणि तिथून पुढे झोपले, आवरलं. खूप डोळे असे जड झालेत आणि खूप झोप येते. पण आज बाप्पांसाठी, आज बाप्पा आपल्या घरी जातील तर त्यांच्यासाठी नैवेद्य पण बनवायचा आहे. काय बनवू ना हे अजिबात सुचत नाही. या 4-5 दिवसात ना सुकी भाजी वगैरे असं सगळं करून झालं आहे. तर आज ना परत अगेन पनीरची भाजी करणार आहे. पहिल्या दिवशी बाप्पा ज्या दिवशी आले त्या दिवशी पण मी पनीरची भाजीच केली होती आणि आज बाप्पा जातील त्या दिवशी पण मी आज पनीरची भाजीच बनवणार आहे. फक्त गोडाचं काय करायचं ते अजून ठरत नाही आहे, तर ते पण आता ठरवते काय करायचं. असंच आहे विचारात की शेवयांची खीर करू की आपली तांदळाची खीर करू की बासुंदी करू. बासुंदीला फार वेळ लागेल कारण आता वाजलेत 9:30 आणि स्वयंपाक पनीरची भाजी मी करायला घेतली आहे. कांदा टमॅटो मी करून ठेवले. तर रोनित शाळेत गेला आहे आणि हे आजचे आमचे गणपती बाप्पा. आणि ज्या दिवसापासून ना गणपती बाप्पा आलेत घरी त्या दिवसापासून माझ्या गणपती बाप्पांना रोज जास्वंदाचं फूल हे आहेच आहे. आणि आई आबा आलेत ना त्या दिवसापासून तर खूप ते जेव्हा मंदिरात, आता पण मंदिरात गेले ते महादेवाच्या, आणि तिकडनं येतात ना तर जास्वंदाची खूप सारी फुलं घेऊन येतात. आणि माझ्या देवघरात पण आणि गणपती बाप्पाला पण जास्वंदांनी छान सजवलं आहे. तर आज जास्वंदाची फुलं बघा, आज माझ्या झाडाला पण फूल आलं होतं. हे दुसरं फूल आहे गणपती बाप्पांना माझ्या झाडावरचं, तर ते पण गणपती बाप्पांना मी वाहिलं आहे. आणि हे गुलाबी कलरचं, हे लाल, हे गुलाबी आणि हे पांढरं, अशी चार जास्वंदाची फुलं जी आहेत ती गणपती बाप्पांना आज वाहिली आहेत छान छान. आणि हे बघा इथं क्लेच्या गणपतीला बाप्पाला पण जास्वंदाचं फूल आहे, हे पण आहे. म्हणजे सगळ्या देवांना जास्वंदाची फुलं जी आहेत ती वाहिली आहेत. म्हणजे आई ज्या आहेत आमच्या खूप सारी फुलं घेऊन येतात देवघरात पण जास्वंदाची फुलं आहेत, लाल आहेत, पांढरी आहेत. तर अशी फुलं जी आहेत ती आई, माझी आई येते, आमच्या सासूबाई येतात तेव्हा देवघरात फुलंच फुलं असतात, कारण ते नेहमी घेऊन येतात. मला ते शक्य होत नाही, पण छान बाप्पांना जास्वंदाचं फूल जे आहे ते प्रिय आहे आणि बाप्पाला आज आहेत ती फुलं. आज बाप्पांचं विसर्जन होईल तर संध्याकाळीच करेल. आणि आता आधी स्वयंपाक करून घेते, पनीरची भाजी करते, इथं ठेवलं आहे.
पनीरच्या भाजीबरोबर आणि गोड काहीतरी हवं म्हणून शेवयांची खीर बनवली होती. आणि खरं सांगते, शेवयांची खीर जी आजची जी बनवलेली होती ना खूप छान झालेली होती. कारण मी त्यामध्ये काय केलं होतं, आदल्या दिवशी नैवेद्याला पेढे आणले होते, तर त्यातलेच 2-3 पेढे जे होते मी त्यामध्ये मिक्स केले होते. तर शेवयांची खीर एकदम छान आणि टेस्टी लागत होती. पनीरची भाजी पण रेडी झाली होती, साईडला भात पण लावला होता. आणि आज आई मला मदत करत होत्या, आईंना मी कामाला लावलं आणि मी चालले होते डेंटिस्टकडे. तर डेंटिस्टची अपॉइंटमेंट होती माझी, तर वेळ पण झाला होता, 11 वाजेची अपॉइंटमेंट होती. तर मग आईंना सांगितलं की पुढचा आता तुम्ही आवरा, मी जाते दवाखान्यात. आणि इथे ना हडपसर पोलीस स्टेशनजवळ छान ढोल ताशे वाजत होते, तर मग ते पण मी जरा कॅप्चर केलं. आणि आता मी आले होते डेंटिस्टकडे. तर यावेळेला ना खालच्या दातांना पण क्लिप लावायची होती, म्हणून त्यांनी मला आधीच सांगितलं होतं की अर्धा पाऊण तास तरी तुम्हाला लागेल. तर तुम्ही त्या याच्यातच यायचं. तर इथे खालच्या दातांना क्लिप लावून घेतली आणि बराच वेळ लागतो त्याला, क्लिनिंग करून घ्यायचं असतं, लिक्विड लावतात ना, त्यानंतर मग ते लावतात आणि जवळजवळ अर्धा तास जे होतं ते तोंडामध्ये जे घालून ठेवतात, जेणेकरून तोंड जे आहे मिटायला नको, तर ते घालून ठेवलं होतं. आणि खूप नंतर मी त्यांना सांगितलं की आता मला त्रास होतोय, तुम्ही काढून घ्या आणि थोड्या वेळाने लावा. तर असं करत करत खालच्या दातांना जी आहे ती क्लिप लावून घेतली होती. आणि यावेळेला ना त्यांनी काहीतरी लिक्विडसारखं, लिक्विड नाही म्हणताना काहीतरी त्यांनी दातांना जे होतं ना खालच्या दातांना लावले, वरच्या दातांना लावले. तर त्यामुळे मला एवढा त्रास झाला ना, खाणं पिणं सगळं कठीण झालं आहे माझं. तर दातांना क्लिप लावून घेतली खालच्या दातांना. आणि क्लिप लावत असताना त्यांचं सिरीजमध्ये म्हणजे इंजेक्शन असतं, त्यामध्ये ते लिक्विड असतं, म्हणजे इंजेक्शन नसतं, ते फक्त लिक्विड लावण्यासाठी सिरिंज असते. तर जसं मी ते बघितलं मला एवढी भीती वाटली की इंजेक्शन लावतायत की काय, असं लावत नाही, पण मला ते बघितल्या बघितल्या एकदम सडनली हे झालं की घाबरले मी. आणि मग त्यांनी मला सांगितलं की हे इंजेक्शन नाही आहे, हे यामध्ये लिक्विड भरलं आहे, ते फक्त दातांना लावायचं आहे. तर असं झालं. आणि त्यानंतर क्लिप जी होती ती लावून झाली. आणि क्लिप लावल्या लावल्या ना काही त्रास होत नाही, पेन वगैरे होत नाही, पण जो त्रास असतो ना तो नंतर व्हायला सुरुवात होतो. पहिल्या दिवशी थोडा होतो आणि मग दुसऱ्या दिवसापासून जो त्रास आहे ना तो सुरू व्हायला सुरुवात होते. तर इथे ना मी गूळ चिरून घेत होते, कारण आज आहे बाप्पांचं विसर्जन, आज आहे गणपती बाप्पाचा 7वा दिवस आणि आज विसर्जन आहे, तर शेवटचा दिवस आहे. तर म्हटलं चला आज छान असे उकडीचे मोदक पण बनवले गेले, सगळा शिरा, गुळाचा शिरा असे वेगळ्या वेगळ्या याचे पण मी मोदक बनवलेले. तुम्हाला दाखवण्यात नाही आलं कारण तेव्हा गडबड असल्यामुळे व्हिडिओ वगैरे काही झाला नाही. पण म्हटलं चला आज तळणीचे मोदक करायचे होते, तर त्याचं सारण जे आहे ते बनवून घेत होती. आणि बघा आमच्या गावाकडे कसं असतं ना, ओल्या खोबऱ्यापासून जे आहे ते आतलं तळणीच्या मोदकचं सारण नाही बनवत मोस्टली. सुकं खोबरं जे असतं ना ते सुकं खोबरं असतं, त्यामध्ये विलायची घालतात आणि साखर घालून ते बारीक करून घेतात आणि त्याचे मोदक बनवले जातात. पण यावेळेला मी असा विचार केला की आपण काहीतरी वेगळं करूया, म्हणून मग मी ओल्या खोबऱ्यापासून जे आहे मोदक बनवणार होते. बघूया कसे लागतायत. तर म्हणून मग मी ओलं नारळ मागवला होता आणि तो मी यावेळेला खोवून नाही घेतला. जे मागच्या वेळेस खोवून घेतला होता ना तसा नाही घेतला. यावेळेला मी किसणीने किसून घेतला त्याला, कारण मला मागच्या वेळेला असं वाटलं की खोवून घेतल्यानंतर ना खोबरं जे असतं ते फार जास्त बारीक होतं आणि ते जास्त बारीक झालं की त्याची टेस्ट जी असते ना ती अशी खोबरं असं दातांना किंवा तोंडामध्ये लागत नाही अजिबात. म्हणून मग मी खोबरं यावेळेला किसून घेतलं होतं. किसून घेतलं की छान त्याचे कापं वगैरे जे असतात ते छान दिसतात, म्हणून मग किसून घेतलं. आणि यावेळेला मी गुळाचं प्रमाण पण कमी घेतलं होतं आणि मागच्या वेळेला माझ्याकडनं पावडर, माझ्याकडं अख्खा गूळ नव्हता, पावडर होती तर ती घातली होती, त्यामुळे ते सारण पण जे आहे ते खूप काळपट झालं होतं. तर मी यावेळेला अख्खा जो गूळ होता तो घेऊन आला आणि तो ब्राऊन कलर असा लालसर गूळ आणला होता, जेणेकरून जे सारण राहील त्याचा कलरही छान दिसेल. तर गूळ जो आहे मी तो किसून घेतला होता आणि खोबरं जे आहे ते कढईत टाकलं होतं आणि त्याला फार जास्त नाही, फक्त एक नुसतं परतून घेतलं, गरम झालं आणि लगेच त्यामध्ये गूळ घातला. आणि जसं मागच्या वेळेला जसं सारण बनवलं सेम तसंच मी यावेळेला हे पण तसंच बनवलं होतं. खोबरं घातलं, गूळ घातलं, त्यामध्ये थोडी खसखस घातली आणि थोडंसं काजू बदाम पण घातला होता मी, जेणेकरून जे खोबरं असतं ना त्याला थोडंफार पाणी सुटतं, गुळाला पाणी सुटतं, खोबरं गूळ मिक्स झालं की, तर त्यामध्ये थोडा काजू बदाम पण घातला होता. आणि यावेळेला मागच्या वेळेपेक्षा थोडा कमीच गूळ घातला होता. 2 वाट्या खोबरं होतं तर मी 1.5 वाटीच गूळ घातला होता, कारण फार जास्त गोड पण खाल्लं जात नाही. मागच्या वेळेला माझं जरा जास्त गोड झालं होतं, तर यावेळेला मग मी अर्धी वाटी जी आहे ते कमीच गूळ घातला. आणि त्यानंतर त्यामध्ये नेहमीप्रमाणे खसखस, काजू, बदाम असं घालून घेतलं, छान वेलची पूड वगैरे घातली आणि सारण जे आहे ते छान असं तयार करून घेतलं आणि कणिक मळून घेतलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तूप घातलं होतं मी आणि भिजवून घेतलं होतं पीठ. आणि एक एक पारी न लाटता मी डायरेक्ट एक अख्खी मोठी चपाती लाटून घेतली. आणि झाकण माझ्याकडे झाकण होतं तर त्या झाकणाने त्याचे गोल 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 मी जे आहे तुकडे करून घेतले, जेणेकरून एकाच याच्यामध्ये जे आहे छान अशा पुऱ्या ज्या आहेत, पाऱ्या ज्या आहेत त्या तयार होतील. पाऱ्या ज्या आहेत त्या तयार करून घेतल्या आणि त्यानंतर सगळ्या याच्यात सारण जे आहे ते ठेवलं. आणि मोदक वळताना ना पहिला मोदक जो आहे जसा मी नेहमीप्रमाणे बनवते एकमेकांवर अशा कळ्या ठेवून, तर तसा जो आहे पहिला मोदक बनवून घेतला. आणि त्यानंतर ना मला असं वाटलं की आपण याच्यावर ना उकळीचे मोदक जसं बनवतो ना तसं करून बघावं, तसं याला करणं सोपंच राहील, इझीच राहील, पण तरी म्हटलं तेवढी प्रॅक्टिस पण होईल आपल्याला कळ्या बनवायची. तर मी जसं उकडीच्या मोदकाला कळ्या बनवतात तसंच छान असं दाबून घेतलं, बनवून घेतलं आणि सेम तसंच. तर आकार जो होता ना कदाचित मला त्या तांदळाच्या पिठापासून छान शेप वगैरे नसेल देता आला, पण कणकेच्या याच्यापासून छान असा तसा शेप दिला होता मोदकाला आणि मग खूप छान वाटलं. आणि असेच मी सगळे मोदक जे आहे सेम त्याच प्रकारे बनवून घेतले. आणि मोदक बनवायला ना बराच वेळ जो आहे तो लागतो, एक एक मोदक करायला फार वेळ जातो. तर जवळजवळ 25-26 मोदक केले होते मी. आणि मग त्यानंतर आई म्हटलं की तळून देते, म्हटलं ठीक आहे मी मोदक बनवते तोपर्यंत तुम्ही तळायला घ्या, म्हणजे तेवढा वेळ आपला वाचेल. तर मग आईंनी इथं मोदक जे आहेत ते सगळे मोदक आईंनी तळले आणि मी बनवून घेतले. आणि त्यानंतर मला गणपती विसर्जनाची तयारी पण करायची होती. आज अगेन गौरी गणपतीचं हळदी कुंकू होतं, तर तिथं पण जायचं होतं. बऱ्याच ठिकाणी कालच्या दिवशीच गौरीचं हळदी कुंकू झालं होतं, पण आज पण जवळजवळ 2-4 ठिकाणी होतं, तर तिथे पण जायचं होतं. तर म्हटलं घरातलं जे आहे ते पटकन सगळं आवरून घेऊ, म्हणजे बाहेर गेलं ना तर खूप वेळ जातो आपला. म्हणून मग मी बाहेर निघण्याच्या आधीच घरातलं जे आहे ते सगळं जे आहे आवरून घेते, जेणेकरून बाहेर गेल्यावर वेळ जरी झाला तरी यांचं यांचं आपलं ते आवरून घेता येईल. आणि इथं सगळे मोदक जे होते ते तयार करून झालेले होते, तळून झालेले होते. आणि त्याचबरोबर एक पूड पण मी बनवला होता, कारण एक मोठा गोळा होता आणि त्याचे 2 मोदक झाले असते, पण म्हटलं चला एक पूड बनवूया. असं पण उकडीच्या मोदक बरोबर एक पूड जो असतो ते बनवतात, तर म्हटलं याबरोबरही बनवावा. तर त्या सारणचं त्याचंच मी एक पूड पण बनवून घेतलं होतं आणि मोदक पण जे आहे रेडी झाले होते. चेंज करून घेतलं, फ्रेश झाली, तयारी केली. आणि त्यानंतर घरीच विसर्जन करायचं होतं गणपती बाप्पाचं. घरीच अवघ्या एका तासात विसर्जन होतं बाप्पाचं, तर म्हणून मग घरीच माझ्याकडे जी बकेट होती ही बकेट, तर हिला मी आधीच आईंनी, मी नव्हतं केलं, आईंनीच वॉश करून दिली होती, छान घासून वगैरे धुवून पुसून घेतली होती आणि तिला इथं मी ड्राय करून घेतली उन्हामध्ये. तर त्यानंतर मग त्यामध्ये पाणी भरलं आणि फुलं आणली होती. दवाखान्यात गेली होती तर तिकडनं येताना जे फुलं घेऊन आलेली होती, तर छान अशी फुलं टाकली त्यामध्ये, थोडंसं डेकोरेट पाहिजे गणपती बाप्पाला म्हटलं चला, तर त्यामध्ये फुलं घातली. आणि माळा जी गणपती बाप्पाच्या मागं जी माळा लावली होती ना ती पण मी नंतर थोड्या वेळाने लावून घेतली होती. पाट वगैरे ठेवला, जी रांगोळी आहे माझ्याकडे रेडीमेड ती पण मी तिथे ठेवली. आणि अशा प्रकारे तिथे मी थोडंफार जे आहे ते डेकोरेट करून घेतलं होतं. बाल्कनी स्वच्छ धुवून घेतली होती, पुसून घेतली होती, क्लीन करून घेतली होती. ती जागा जी होती ती मी पूर्ण स्वच्छ करून घेतली होती. आणि संध्याकाळची म्हणजे जवळजवळ 6:45 झाले होते आणि गणपती विसर्जन करायला पण आम्हाला जो आहे तो बराच वेळ लागला होता, कारण मिस्टरांचं जे आहे ऑफिस सुरू होतं आणि त्यांच्या मीटिंग्स चालू असल्यामुळे आम्हाला विसर्जन करायला वेळ झाला. तरी आरती आम्ही तिघांनी मिळून, तिघी चारींनी मिळून करून घेतली होती आरती. आणि आरती झाल्यानंतर मग मिस्टर पण थोड्या वेळाने एक अर्धा एक तासांनी ते पण त्यांची मीटिंग वगैरे झाली आणि मग नंतर आम्ही विसर्जन करायला घेतला गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा चालले आपल्या घरी. तर छानही वाटतं, वाईटही वाटतं की गणपती बाप्पा आले आपल्या घरी. तर ते जे दिवस असतात ना खूप छान जातात. सकाळी आरती, संध्याकाळी आरती, ती पूजा वगैरे छान असं वाटतं. लाईटिंग्स लावलेल्या असतात, डेकोरेट केलेलं असतं, खूप छान मज्जा वगैरे येते. पण गणपती बाप्पा आपल्या घरी जाणारच हे माहितीच असतं. तर त्यांचं जे आहे आता विसर्जन आम्ही करून घेत होते आणि त्यातपूर्वी घरामध्ये, पूर्ण घरामध्ये गणपती बाप्पाला फिरवून घेत होतो, जेणेकरून त्यांची कृपा राहावी आमच्या घरावर, आमच्यावर. तर पूर्ण घरात गणपती बाप्पाला फिरवून घेतलं.
फिरवणार ना.
बेडरूममध्ये जा, बेडरूममध्ये फिरवा, परत बाहेर या. गणपती बाप्पा
मोरया, पोर्या,
सदाशिवाचा अर्धा लाडू चोर्या, गणपती बाप्पा मोरया. चलो बाबा तू पुढे. तिचा जय जयकार. 1 2
3 4 गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
नाही तिथे ठेव ना गणपती बाप्पा जवळ. नाही टाकायचं नाही बाळा त्याला. हा पण तिथे ना असा लाईट आहे.
आता काय ठेवू का?
हा ठेवा ना.
ये रे बेटा, उभा राहा. ठेवतो तिथे आता. तिथे आरती करायची.
आरती करायची.
बर.
फक्त आरती राहिली पाहिजे. दोन कपूर लावू फक्त.
बाहेर खूप जास्त हवा चालू होती आणि जास्त हवा असल्यामुळे ना दिवा अजिबात राहिला नसता, म्हणून आम्ही इथं कपूरच लावलं होतं. आणि बाहेर जिथं आपण विसर्जन करतो तिथं पुन्हा एकदा आरती केली जाते गणपती बाप्पांची विसर्जन करण्यापूर्वी. तर आम्ही पण इथं घरात आरती करून घेतली होती. घरामध्ये आई आबांनी आरती केली होती, तर मग इथं विसर्जनाच्या ठिकाणी आम्ही दोघं आरती करून घेत होतो. गणपती बाप्पाची आरती करून झाली होती, छान मोदकही खाऊन झाले होते आणि आता बाप्पांची वेळ झाली होती विसर्जनाची. तर त्यापूर्वी आम्ही गणपती बाप्पाला असं मन भरून बघत होतो. छान वाटत होतं गणपती बाप्पाकडे बघताना. डोळे तुम्ही बघू शकता, खूप छान असे वाटत होते, अट्रॅक्टिव्ह. आज माझ्याच झाडाला आज जास्वंदाचं छान असं फूल आणलं होतं, तर ते पण मी गणपती बाप्पाला वाहिलं होतं आज सकाळी. तर ते पण त्यांच्याबरोबरच आज विसर्जन करणार होते.
आणि त्यानंतर जे मुकुट वगैरे घातलेलं होतं तर ते सगळं जे आहे आता सगळं काढून घेत होते. मुकुट होतं ते, फेटा जो बांधलेला होता तो काढून घेतला, माळ वगैरे काढून घेत होते. तर रोनीचं असं होतं की मी करणार आता गणपती बाप्पाला जे काय करायचं ते. फेटा वगैरे मिस्टरांनी काढला तर त्याला बाकीचं काढायचं होतं आणि मग तो हार वगैरे काढून घेत होता गणपती बाप्पाला. आणि त्याला असं की बाप्पा का जातात घरी, कशाला जातायत, असं त्याचं प्रश्न जे होते ते सुरू होते. आणि बघा इथे आमचा गणपती बाप्पा जो आहे तो सगळं ज्वेलरी म्हणजे गळ्यातला हार वगैरे मुकुट वगैरे त्यामुळे पूर्ण असा बघितला नसेल. तर आजचं जे आहे बघा असं धोती वगैरे छान असं गणपती बाप्पाला घातलेलं होतं आणि छान असं वाटत होतं. आणि आता झाली होती बाप्पांची विसर्जनाची. तर रोनीचं असं होतं की क्लेचा जो गणपती होता त्याचा त्याने बनवलेला, तर तो पण त्याला विसर्जन करायचं की काय, म्हणून त्याने तो गणपती बाप्पा पण पूर्ण जसा गणपती बाप्पा फिरवला तसाच त्याने त्याचा क्लेचा गणपती बाप्पा पण घरात फिरवला. आणि त्याचं म्हणणं होतं की मी विसर्जन करणारच, तर त्याच्या समाधानासाठी म्हणून आम्ही क्लेचा गणपती पण पाण्यामध्ये टाकला. त्यानंतर तो लगेच काढून घेतला होता, त्यामध्ये ठेवला नव्हता आम्ही. आणि त्यानंतर मग हा गणपती बाप्पा जो होता तर त्यावर नेहमी जेव्हा गणपती बाप्पाची मिरवणूक निघते विसर्जनाची तर त्यावेळेला गुलालाने उडवले जातात, गुलाल लावले जातात. तर म्हटलं आपल्याकडे पण आहे तर आपण पण गुलाल जे आहे ते टाकावं गणपती बाप्पावर. तर गणपती बाप्पावर गुलाल टाकलं, सगळ्यांना गुलाल लावला कपाळीला आणि त्यानंतर विसर्जन करायला घेतलं.
करा.
उचला दोघं जण बाप बेटा.
थांब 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 थांब.
हा, नुसता हात लाव बेटा तो बस, काही नाही. बरोबर.
गणपतये नमो नमः.
नमो नमः ओम विनायक मोरया.
सिद्धी गणपती बाप्पा मोरया. वरतून पकड बाळा.
हात लावून धर बेटा आता, नुसता हात लाव आता. बंद करू का बेटा?
हा, ते आवाज नाही चालत.
नाही.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या.
पूर्ण नाही डीप होते का?
नाही होते.
हा ठीक आहे ना, मग हळू.
त्यांचं बेस जो आहे ना
हा होईल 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 मग ते.
तो.
आडवं करा ना मग थोडंसं.
नाही बेटा, अजून पाणी टाकावं लागेल त्याच्यामध्ये.
ओम गणपती नमः ओम. हा, मग नंतर टाकू ना अजून पाणी थोडं.
नंतर पाणी टाकू आपण, त्याच्यात चाललं जाईल मग तो खाली.
ती
हां, झालं का तीन वेळा?
सोड सोड सोड,
हां, सोड.
हा, वरून वरून पाणी टाका ना.
दाबू नको, दाबू नको.
वरून पाणी टाक. आणू का पाणी?
हा.
गणपती बाप्पा.
मोरया गणपती. अगं दाबू नको ग, होईल ऑटोमॅटिकली.
बरं.
साधारण माती आहे.
गणपती बाप्पाचं विसर्जन करून झालं होतं आणि जी जागा होती गणपती बाप्पाची ती अशी रिकामी रिकामी आणि शांत अशी वाटत होती. तर बरं, आपण सेवा करतो आणि त्यानंतर ती जागा रिकामी झाली की फार कसं तरी वाटतं. तर त्यानंतर ना विसर्जन झाल्यानंतर गौरीचं दर्शन घ्यायला आम्ही आलो होतो. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की हळदी कुंकू होतं, आज पण, काल पण होतं. काही ठिकाणी काल होतं, काही ठिकाणी आज होतं. तर मग आज पण गौरीच्या ठिकाणी आम्ही दर्शनाला आलो होतो. छान असं डेकोरेशन जे असतं ना प्रत्येक ठिकाणी अप्रतिम केलेलं होतं. खूप छान अशा साड्या नेसवलेल्या असतात गौराईला. आणि हे दुसऱ्या ठिकाणी आलं होतं, तर तिथं पण ना नऊवारी नेसवली होती गौराईला. तर आधी एकदा बघितल्यावर असं वाटवलं की रेडीमेड आहे, पण नंतर त्यांना विचारल्यावर सांगितलं की नेसवली आहे. तर खूप छान अशा साड्या गौराईला नेसवलेल्या होत्या, डेकोरेट केलेलं होतं आणि गौराईचे जे बाळ असतात तर त्यांना पण छान असे ड्रेस घातलेले होते. खूप छान वाटत होतं. दर्शन वगैरे करून हळदी कुंकू करून आलो आणि घरी आले मी अर्धा एका तासात. तर घरी आल्यावर बघितलं तर गणपती बाप्पा जे होते ते पूर्णपणे विसर्जित झाले होते. म्हणजे असं तर गणपती बाप्पा गेले आपल्या घरी. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.